नमस्कार सर्वांना, मी मोहिनी तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पहा, आज आपण नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे सिलेक्टेड नियम पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्रताचे जे काही पुण्य आहे, फळ आहे ते मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा आपण करत असतो. पहा, नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवास करतात. चला तर जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करत असताना कुठले नियम पाळायला पाहिजेत. तर पहा, आपण नवरात्रीचे व्रत करतो, ते व्रत करण्यामागचा हेतू म्हणजे मुख्य हेतू असतो आपली आदिशक्ती, आपली कुलस्वामिनी दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात ही करायची. पहा, तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शन हे घेऊ शकता. तर पहा, पूर्ण आपल्या देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. पहा, नवरात्रीचे उपवास खूप लोकप्रिय आहेत. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर प्रत्येकजण कुटुंबाच्या परंपरेनुसार 9 दिवसाचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उठता बसता उपवास करतात. तर पहा, ज्यांना शक्य असेल ते 9 दिवसाचा उपवास ठेवतात आणि ज्याला शक्य होत नाही ते उठता बसता म्हणजेच पहिले घटस्थापनेच्या दिवशी आणि घट विसर्जनाच्या दिवशी 2 दिवस उपवास करतात. नवरात्रीचा पहिला दिवस कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा पहा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. तर पहा, जेव्हा प्रतिपदा असते त्यावेळेतच आपल्याला घटस्थापना करायची आहे. पुढचा नियम आपल्याला हा पाळायचा आहे. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी आपण जे गादीवर, पलंगावर वगैरे झोपतो, दिवाणवर झोपतो, त्याऐवजी ते झोपायचं नाही आहे, त्याच्यावर तुम्हाला जमिनीवर झोपायचं आहे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर तुम्ही झोपू शकता. पहा, तर पहा, नवरात्रीचा उपवास जे लोक करतात त्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादीचा वापर टाळावा. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपायचं आहे, पलंगावर वगैरे झोपायचं नाही आहे. हा एक अवश्य तुम्हाला पाळायचा आहे.
पुढचा नियम आपल्याला पाळायचा आहे तो नवरात्रीचा उपवास करत असताना तो म्हणजे आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्यासोबत वागण्यामध्ये क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा आपल्या वागण्यामध्ये. त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तींनी उपवास वासना, क्रोध, लोभ आणि अधिशक्तीपासून दूर राहायचं आहे. पहा बघा, आपल्याला ज्यावेळेस आपण उपवास वगैरे करतो त्यावेळेस आपल्याला अखंड दिवा जो आहे ते आवर्जून प्रज्वलित करायचा आहे आणि तो अखंड दिवा प्रज्वलित करून मा दुर्गा किंवा तिच्या वेगवेगळ्या अवतारांची आपल्याला सकाळ संध्याकाळ आरती करावी. त्याचबरोबर पुढचा नियम आपल्याला पाळायचा आहे. नवरात्रीचा उपवासाच्या दरम्यान आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं, पारायण करणं शक्य असेल तुम्हाला तर आवश्यक करावेत आणि मातेची आरती पूजा आपल्याला सकाळ संध्याकाळ जरूर करायची आहे. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि या वेळामध्ये पहा नखे कापणे, मुंडन करण्यास मनाई आहे. म्हणजे पहा या काळामध्ये आपल्याला नखं काढायची नाही आहेत, त्याचबरोबर आपले केस वगैरे जे आहेत ते कापायचे नाही आहेत. नंतर तुम्हाला नवरात्रीमध्ये मद्य आणि मांसाहार जो आहे त्याचे सेवन देखील करायचे नाही आहे. तसेच तामसिक पदार्थाची श्रेणीमध्ये जे काही येतं ते तुम्हाला ग्रहण करायचं नाही. तर नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता, स्वच्छता महत्त्वाची नसते, तर विचारांची सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मकता गोष्टी बोलणे आणि विचार करणे हे सुद्धा आपल्याला या दिवसांमध्ये टाळायचं आहे. असं नाही की याच दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये जर हे चेंज केले तरी अतिउत्तम असणार आहे. नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा भट ब्राह्मणांद्वारे स्थापित केला जाऊ शकतो किंवा घरामध्ये जर तुमच्या इतर कोणी सदस्य मोठे असतील तर त्यांच्याकडून तुम्ही कलशाची स्थापना अखंड दिवा वगैरे लावून किंवा प्रज्वलित करून घेऊ शकता आणि तुम्ही व्रत करू शकता. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीमध्ये पहा 4 दिवस पूजा करू नका. 5व्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकता. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचे भोग तयार करू नयेत किंवा पूजा थाळी स्थळीसुद्धा आपल्याला जायचं नाही आहे.
हे 4 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही भोग किंवा तुमची पूजा नित्यनेमाची देवीची असेल ती सर्व तुम्हाला तुमच्या घरातील इतर थोर व्यक्तींकडून किंवा घरात मुलगी असेल, मुलगा किंवा पती असतील तर त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता आणि तुम्ही तुमचा उपवास जो आहे तो नियमितपणे करू शकता. या 4 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला वेगळं बसायचं आहे. कुठल्याही साहित्याला पूजेच्या साहित्याला स्पर्श वगैरे करू नये. जर महिला 5व्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजन किंवा हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते, त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. जर पहा तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडणार असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना तुम्हाला खाऊ घालायचं आहे आणि त्यांना काहीतरी दक्षिणा, गिफ्ट वगैरे देऊन तुम्ही उपवासाचे तुम्हाला फळ मिळवू शकता आणि मगच तुम्हाला ते व्रत सोडायचे आहे. हे आपल्याला आवर्जून टाळायचे आहे बघा. तुमच्या उपवासाच्या जेवणात तुम्हाला चुकूनही पांढरे मीठ वापरायचं नाही. गहू, तांदूळ यासारख्या धान्यापासून तुम्हाला कुठलेही पदार्थ बनवून खायचे नाही. कांदा, लसण यासारखे तामसिक पदार्थ टाळायचे. पहा, शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन देखील करायचे नाही. नवरात्रीचा जो उपवास आहे तो सात्विक आहार राखून संतुलित पद्धतीने केला जातो. या आहारामध्ये मांसाहार जो आहे तो जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळायचे आहेत आणि तसेच पहा, ताजी फळे आणि हंगामी भाज्यांचा समावेश आपल्याला आपल्या सात्विक आहारामध्ये तुम्हाला समाविष्ट करायचा आहे. पहा, सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि ताणतणावाची तुमची जी काही ताणतणाव आहे त्याची पातळी कमी होईल. पहा, पुढचा एक नियम पाळायचा तो म्हणजे नवरात्रीचा उपवास जो आहे तो बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्ध पिकलेला भोपळा, तसंच पहा टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी तुम्ही फळे भाज्या खाऊन हे उपवास करू शकता. नवरात्रीत पहा शेवटचा उपवासाचा दिवस नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून आपल्याला उपवास सोडायचा आहे.
हा सण जो आहे तो दुर्गादेवी आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित असा हा सण आहे. पहा, वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 रूपे किंवा अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे. जे काही आपण नियम पाहिलेले आहेत ते तुम्हाला नवरात्रीचा उपवास करताना कटाक्षाने टाळायचे आहेत. पहा, ही जर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर तुम्ही आपला व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.